नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील सुरवाडी येथे दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा श्री मुंगसाजी माऊली पुण्यतिथी व श्री संत दर्शन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये 3 दिवसीयमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 9 मार्च 2025ला पहाटे तीर्थस्थापना करण्यात आली. त्यानंतर रात्री 9 वाजता श्री संदीपपाल महाराज यांच्या सप्तखंजेरी प्रबोधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच दिनांक 10 मार्च 2025 रोजी माऊलीची रथयात्रा सायंकाळी 5 वाजता काढण्यात आली. दिनांक 11 मार्च 2025 रोजी संतदर्शन, काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. या पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन विश्वस्त भगवान मुंगसाजी माऊली देवस्थान सुरवाडी तिवसा यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
जय माऊली. मुंगसाजी महाराज पुण्यतिथी महोत्सव या सुरवाडी क्षेत्रात, तिवसा तालुक्यातील एक क्षेत्र नामवंत असं ठिकाण आहे. त्या ठिकाणी पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्त दरवर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित असतो. पण यावर्षी सर्व विश्वस्त मंडळाच्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे फक्त महाप्रसाद न ठेवता संत दर्शनाचा लाभसुद्धा माऊली भक्तांना झाला पाहिजे, म्हणून त्रिदिवसीय या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. पहिल्या दिवशी या ठिकाणी सत्यपाल महाराज यांचे शिष्य यांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होता. दुसऱ्या दिवशी माऊलीची रथयात्रा अत्यंत जोशात आणि सर्व ग्रामकऱ्यांच्या समवेत पार पडली. आज सकाळी काल्याचं कीर्तन, संत दर्शन आणि आता महाप्रसादाचा कार्यक्रमाचा लाभ संपूर्ण माऊली भक्त, तिवसा ग्रामवासी, सुरवाडी ग्रामवासी घेत आहे व दिवसेंदिवस या कार्यक्रमाला वाढतं स्वरूप आहे. माऊलीच्या कृपेनं हा कार्यक्रम असाच चालू राहो व माऊली भक्तांवर माऊलींची कृपा अशीच बरसत राहो, हीच सदिच्छा. धन्यवाद.